मित्रांनो नमस्कार, मी atharv gosavi. स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mutual Fund Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या या चौथ्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सो तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवरती जो आहे तो आपण म्युच्युअल फंडचा फ्रीमध्ये कोर्स सुरू केलेला आहे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत. सो त्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सो आता आपला चौथा भाग आहे. सो ह्याच्यामध्ये जे आहे ते आपण मेन म्हणजे शिकून घेणार आहोत तीन अशा वेबसाईट्स ज्या तुम्हाला खूप जास्त हेल्प करतात तुमचा mutual fund Analysis करण्यासाठी, mutual fund कंपेअर करण्यासाठी, mutual fund निवडण्यासाठी. सो तीन अशा वेबसाईट आहेत, एकदम फास्टमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये कम्प्लिटली बघून घेणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतो, हे कोणतेही प्रमोशन नाही आहे किंवा काही नाही आहे. फक्त या तीन वेबसाईट तुम्हाला तुमच्या म्युच्युअल फंडच्या जर्नीमध्ये हेल्प करतील म्हणून आणि म्हणून फक्त आपण तुमच्यासाठी या घेऊन आलेलो आहोत. सो ही गोष्ट नक्की डोक्यामध्ये ठेवा. सो ह्या तीनही वेबसाईट मी तुम्हाला सांगतो, त्यांचे फीचर्स सांगतो, त्यामध्ये तुम्ही म्युच्युअल फंडचे काय काय गोष्टी कशा चेक करू शकता तेही सांगतो. सो सुरुवात करूया आता आपण आपल्या एका महत्त्वाच्या आजच्या सेशनला. चॅनलवरती नवीन असाल आता चॅनलला सबस्क्राईब जे आहे ते करून ठेवा. पहिली वेबसाईट जी आहे ती म्हणजे ET Money. ET Money नावाची ही पहिली वेबसाईट जी तुम्हाला त्यांचा लोगो दिसतोय. सो ह्या वेबसाईटवरती जे आहे ते तुम्ही काय काय करू शकता हे मी तुम्हाला त्या वेबसाईटवरती जाऊनच दाखवतो. तुम्ही तिथे mutual fund कंपॅरिझन करू शकता, mutual fund कंपेअर करू शकता, इंडिव्हिज्युअली एका एका म्युच्युअल फंडबद्दल बऱ्याचशा गोष्टी तिथे ॲनालिसिस पण करू शकता. सो आता आपण एक काम करूया, डायरेक्टली इथे मी म्युच्युअल फंडवरती क्लिक करतो आणि इथे एक्सप्लोर म्युच्युअल फंडचा ऑप्शन आहे त्यावरती जातो. व्यवस्थित स्क्रीनमध्ये बघा. ओके, सो इथे तुम्हाला भरपूर सारे mutual fund जे आहेत ते ह्याच्यानंतर दिसायला लागलेले आहेत. ह्याच्या पुढे इथे तुम्हाला हे दिसायला लागलेले आहेत. सो हे भरपूर सारे mutual fund दिसायला लागल्यानंतर काय करायचं ते आता आपण इथे बघून घेऊया. सो आता ह्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला दिसत आहेत लार्ज कॅप, मिड कॅप किंवा जेवढ्या पण कॅटेगरी आहेत ना म्युच्युअल फंडच्या ते आपल्याला इथे या ठिकाणी दिसायला सुरुवात होणार, दिसायला लागणार. सो आपण काय करायचं, सिम्पल गोष्ट, थोडंसं खाली जायचं. आपल्याला जे आपण म्युच्युअल फंडच्या कॅटेगरीमधले mutual fund हवेत, फॉर एक्झाम्पल मला लार्ज कॅप mutual fund हवेत. सो मी लार्ज कॅप म्युच्युअल फंडवरती क्लिक करणार. त्यानंतर आता समजा इथे 4-5 mutual fund आले, मी फक्त एक कम्पेअर करून दाखवतो. समजा मला आता हा एक mutual fund इथे दिसतोय, ICICI Prudential blue chip fund, तो मला कम्पेअर करायचा. सो मी इथे ॲड कम्पेअरवरती क्लिक करेन. त्यानंतर माझ्यासमोर इथे ऑप्शन आले, मी 4 mutual fund एकमेकांसोबत कंपेअर करू शकतो. समजा ICICI Prudential झाला किंवा कॅनरा रोबेको झाला, 2 केले आणि त्यानंतर मी कम्पेअरवरती क्लिक केले. मी 4 घेऊ शकतो पण सध्या 2च घेतले. सो जसं आता आपण मोबाईल घेत होतो आणि मोबाईल घेण्याआधी कंपॅरिझन करायचो कोणता बेस्ट आहे, आपण कोणता घेतला पाहिजे, त्याप्रमाणे mutual fund घेण्याआधी तुम्ही इथे कंपॅरिझन करू शकता. तुम्हाला ज्या 2 म्युच्युअल फंडमध्ये, 3मध्ये, 4मध्ये डाऊट आहेत किंवा तुम्हाला ह्यांच्या ऑप्शनमधनं 4पैकी एक निवडायचा आहे, तर तुम्ही इथे त्याचं कंपॅरिझन करू शकता. सर्व गोष्टी तुम्हाला इथे देतात, फंडचं एज, फंडचे रिटर्न्स, त्याच्यानंतर हे बाकीचे जे रिस्क मेजर्स असतात इम्पॉर्टंट ते तुम्हाला येतात. पोर्टफोलिओमध्ये कोणते टॉपचे 3 सेक्टर्स आहेत, कोणते टॉपचे 5 होल्डिंग्स आहेत ते तुम्हाला येतात. PE ratio येतो, त्यानंतर PB ratio येतो, इक्विटी होल्डिंग येते, डेप्ट होल्डिंग येते. सर्व रेशोज तुम्हाला एखाद्या म्युच्युअल फंडचे, जसे मोबाईल आपण कम्पेअर करताना मोबाईलचा बॅटरी बॅकअप बघतो, मोबाईलचे फीचर्स बघतो, रॅम बघतो, काय काय त्याच्यामध्ये विविध गोष्टी आहेत ते बघतो. त्याप्रमाणे ते म्युच्युअल फंडबद्दल तुम्हाला ज्या गोष्टी माहिती आहेत त्या तुम्ही इथे सर्च करू शकता. त्यानंतर तुम्हाला जो एखादा इंडिव्हिज्युअल mutual fund हवा असतो, समजा आता मला ICICI प्रुडेन्शियलबद्दल सर्व डिटेल्स हवेत, मी काय करणार, ह्यावरती क्लिक करणार. ह्यावरती क्लिक केल्यानंतर मी नवीन स्क्रीनवरती जाणार आणि इथे मला सर्व डिटेल येतो. सो इथे बघा ICICI Prudential जो आहे तो फॉर एक्झाम्पल ET मनीनुसार फर्स्ट रँकवरती आहे यांच्यानुसार. सो इथे त्यांच्या चांगल्या आणि वाईट बाजू आलेल्या आहेत सर्व. त्याचे जे हायलाईट्स आहेत एखाद्या म्युच्युअल फंडचे ते तुम्हाला इथे वाचायला भेटेल. हे सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यानंतर इथे फंड ओव्हरव्ह्यू आहे, एक्सपेन्स रेशो काय आहे, एक्झिट लोड काय आहे, ह्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवला आहे, पहिलाच व्हिडिओ मी बघून घ्या. AUM काय, लॉक इन काय, एज काय, हे सर्व तुम्हाला आलं. त्यानंतर इथे तुम्ही जर क्लिक केलीत तर तुम्हाला प्रत्येक रिटर्न्स आले, म्हणजे गेल्या 10 वर्षाचे रिटर्न्स किती आहेत, 5चे किती आहेत, 3चे किती आहेत, हे सर्व तुम्हाला आलं. ॲसेट अलोकेशन हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. ॲसेट अलोकेशनमध्ये गेलात की लार्ज कॅपमध्ये ह्याची 81% होल्डिंग आहे. कदाचित तुम्ही जर आपला दुसरा व्हिडिओ बघितला असेल, नसेल बघितला आत्ताच जाऊन बघा, त्यामध्ये मी डिटेलमध्ये शिकवलं आहे तुम्हाला. त्यामध्ये मी बोललेलो होतो की लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये मिनिमम 80% होल्डिंग लार्ज कॅपमध्ये पाहिजे. सो हा लार्ज कॅप mutual fund आहे, ह्याची 81% आहे. म्हणजे ह्याला क्रायटेरिया आहे, असं नाही की म्युच्युअल फंडमध्ये कोणी काय बाय करू शकतो. स्पेसिफिक क्रायटेरिया आहे, स्पेसिफिक रेस्ट्रिक्शन्स आहेत, ह्यांच्यावरती घालून दिलेले आहेत, त्याप्रमाणे ह्या कंपन्यांना काम करावं लागतं. सो इथे बघा 81% लार्ज कॅपमध्ये आणि बाकीमध्ये कशामध्येही पैसे टाकू शकतात, त्याप्रमाणे त्यांनी टाकलेले सुद्धा आहे. त्यानंतर तुम्हाला एक डिटेल अनालिसिस करायचं, ह्यावरती क्लिक करा. ह्या म्युच्युअल फंडमध्ये किती स्टॉक्स आहेत, त्यांची होल्डिंग काय, किती चेंज झाला आहे, किती कमी झाला आहे, ॲड झाला आहे, सर्व तुम्हाला दिसून येतं, इंडिव्हिज्युअल स्टॉक्स दिसून येतात. सो अशा प्रकारे जी आहे ती फ्री ऑफ कॉस्ट वेबसाईट आहे ET मनी. त्यावरती तुम्ही पहिलं म्हणजे फंड कम्पॅरिझनसाठी वापरू शकता आणि एक एक इंडिव्हिज्युअल फंडसाठी सुद्धा तुम्ही ह्याचा वापर जो आहे तो नक्कीच तुमच्या बेटर एक डिसिजन घेण्यासाठी करू शकता. सेकंड वेबसाईट आहे ती म्हणजे ॲडवायझर खोज. ही एक जबरदस्त वेबसाईट आहे. इथे तुम्ही mutual fund रिसर्चवरती गेलात, इथे तुम्हाला भरपूर सारे टूल्स अवेलेबल असतात, भरपूर सारे टूल्स. इथे तुम्ही रोलिंग रिटर्न वगैरे कम्पेअर करू शकता. रोलिंग रिटर्न म्हणजे काय की म्युच्युअल फंडमध्ये कशा प्रकारची रिटर्न गेल्या 5 वर्षात 10 वर्षात दिलेत. फॉर एक्झाम्पल मी फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये आलो आणि इथे समजा एखादा फ्लेक्झी कॅप फंड जो आहे तो सर्च केला. कोणताही फ्लेक्झी कॅप तुम्हाला हवा असेल, समजा पराग पारिख फ्लेक्झी कॅप आहे, गेल्या 5 वर्षाचं मी ह्याच्यामध्ये सर्च केलं आणि इथे क्लिक केली. ओके, मला डेट 5 वर्ष आधीची जी आहे ती सिलेक्ट करावी लागेल.
ओके, इथे बघा. सो ह्या ठिकाणी मला काय आलं, हे रोलिंग रिटर्न आले. रोलिंग रिटर्न म्हणजे काय की फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंडने मला गेल्या 5 वर्षामध्ये 24%चे ॲव्हरेज रिटर्न्स दिलेले आहेत आणि त्यासोबत त्याचा जो इंडेक्स आहे म्हणजे इक्विटी फ्लेक्झी कॅप हा जो तुम्हाला एक कॅटेगरी दिसते, ओके, इक्विटी फ्लेक्झी कॅप ही कॅटेगरी दिसते, त्या कॅटेगरीने रिटर्न दिले गेल्या 5 वर्षात 15%, पण या फंडने त्याला बीट केलेलं आहे, आउट परफॉर्म केलेलं आहे, 24% रिटर्न दिले. सो अशा प्रकारे तुम्ही इथे रिटर्न्सचं कम्पॅरिझन करू शकता. समजा इथे तुम्हाला पराग पारिख फ्लेक्झी कॅपसोबत फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमधलाच अजून एक फंड कम्पेअर करायचं. समजा मला HDFC flexi cap compare करायचं आहे पराग पारिख सोबत. सो मी काय करणार, हे दोन फंड घेणार आणि त्यांचं कम्पॅरिझन करणार. सो मी खाली गेलो, आता मला इथे रिटर्न्स आले की गेल्या 5 वर्षामध्ये HDFC flexi कॅपची ऑरेंज लाईन आहे, त्याने अराउंड एवढे रिटर्न्स दिलेत आणि पराग पारिख फ्लेक्झी कॅपची ब्लू लाईन आहे, त्याने अराउंड एवढे रिटर्न दिले. म्हणजे इथे तुम्हाला दिसतंय की पराग पारिखने HDFCला पण गेल्या 5 वर्षात बीट केले. खाली या, इथे तुम्हाला दिसणार HDFCने ॲव्हरेज रिटर्न दिले 20, पराग पारिखने दिले 24. सो अशा प्रकारे ॲडवायझर खोज ही वेबसाईट तुम्हाला ग्राफिकल रिप्रेझेंटेशनच्या माध्यमातून रोलिंग रिटर्न कंपॅरिझन करवते, तर तुम्हाला फार जास्त उपयोग होतो डिसिजन घ्यायला. मग हे तुम्ही बेंचमार्कसोबत करू शकता, त्यानंतर विविध स्कीमसोबत सुद्धा तुम्ही करू शकता. भरपूर सारे फीचर्स ह्याच्यामध्ये आहेत. आपण जसं जसं पुढे जाऊ ह्या चॅनलवरती, ह्या कोर्सवरती सगळ्या गोष्टी आपण शिकून घेणार आहोत. आता मी तुम्हाला फक्त वेबसाईटचं इंट्रोडक्शन आणि त्याचा की फीचर सांगतोय. तिसरी आणि शेवटची वेबसाईट म्हणजे मनी कंट्रोल. सर्वांना माहिती आहे, मनी कंट्रोलवरती आलात की इथे तुम्हाला mutual fund हा ऑप्शन दिसतो. इथे बघा, म्युच्युअल फंडवरती तुम्हाला फक्त क्लिक करायचे. क्लिक केलीत की म्युच्युअल फंडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन आले बघा भरपूर सारे. सो समजा तुम्ही इथे SIP performance tracker किंवा भरपूर सारे ऑप्शन आहेत. त्यानंतर इथे बघा एखादा ऑप्शन मी सिलेक्ट केला, समजा इक्विटी, कारण आपण इक्विटी शिकलोय. सो समजा इक्विटी, आता हा इक्विटीचे बरेच सारे फंड आले. समजा तुमचा कोणताही इथे तुम्ही फंड घ्या, समजा टाटा लार्ज कॅप फंड घेतलं, ह्यावरती मी क्लिक केली. सो क्लिक केल्यानंतर काय होतं, मी एखाद्या फंडवरती क्लिक केली ना की त्या फंडचं तुम्हाला सर्व कंपॅरिझन आलं. इथे बघा, मनी कंट्रोलची खास गोष्ट म्हणजे मी टाटा मीडियम लार्ज कॅपची स्कीम निवडली. सो ह्या स्कीमने गेल्या 5 वर्षामध्ये, तुम्ही किती वर्षाचं बघू शकता, 2, 1, 3, 5, मी 5 घेतले. या म्युच्युअल फंडने गेल्या 5 वर्षामध्ये ॲव्हरेज रिटर्न दिले 16% वर्सेस ह्याचा जो बेंचमार्क आहे त्या बेंचमार्कने रिटर्न दिले 15%. बेंचमार्कबद्दल मी पुढचा व्हिडिओ एक बनवणार आहे, त्याबद्दल तुम्हाला त्यामध्ये शिकायला भेटेल. पण या वेबसाईटवरती तुम्हाला एक सविस्तर पाहायला भेटतं की ह्या स्कीमने रिटर्न दिले जवळपास 17% आणि ह्याच्या बेंचमार्कने रिटर्न दिलेलं आहे जवळपास 16%च्या आसपास. म्हणजे काय की या स्कीमने त्यातल्या त्यात बेंचमार्कला बीट केलेलं आहे, बेंचमार्कपेक्षा जास्त रिटर्न्स ह्याने दिलेले आहेत.
सो हे तुम्हाला प्रत्येक स्कीमचं डिफरंट डिफरंट पाहायला भेटतं, जे की फार जास्त उपयोगी आहे. सो अशा प्रकारे हे तुम्हाला मी 3 वेबसाईट सांगितल्या. पहिली होती ET मनी, त्यानंतर होती ॲडवायझर खोज आणि त्यानंतर होती मनी कंट्रोल. तुम्हाला लक्षात नसेल राहिली व्हिडिओ तुम्ही परत एकदा बघा. त्यानंतर या वेबसाईट तुमच्याकडे नक्की बुकमार्क करून ठेवून ना तुम्हाला म्युच्युअल फंडच्या जर्नीमध्ये फार जास्त उपयोगी पडतील. हे सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला कोणताही पैसा याच्यामध्ये मोजायचा नाही. व्हिडिओ आवडत असतील, काही नवीन शिकायला भेटत असेल, कमेंट नक्की करा, लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करून ठेवा. Thank you, धन्यवाद.